नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. उद्योग क्षेत्रात महिलांनी घेतली भरारी. एक महिलांनी जो गृहउद्योग सुरू केलेला आहे आणि त्या गृहउद्योगाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. तसंच या ठिकाणी स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी आपला स्टॉल लावलेला आहे, काय सांगाल या संदर्भात?
माझे सगळ्या वस्तू ह्या हँडमेड आहेत, हँडक्राफ्टेड आहेत. मी लॉकडाऊनमध्ये हे चालू केलं होतं. याच्यामध्ये सगळे इंडियन फोक आर्ट रिलेटेड सगळ्या वस्तू मी बनवल्या आहेत. ज्यामध्ये हे लिपण आर्ट आहे, लिपण अँड मिरर आर्ट. याच्यामध्ये सगळे हिंदू मोटिव्स तुम्हाला एकाच ठिकाणी दिसतील, जे आपण देवघरात ठेवू शकतो. हे दोन्ही जे आहेत ते आपण गणपतीला बॅकड्रॉप म्हणून सुद्धा यूज करू शकतो. हा जो फ्रेम आहे हा 1000 पेटल्सचा बनवलेला आहे, जो मेडिटेशनसाठी खूप उपयोगी आहे. हे मंडला आर्ट आहे, हे मधुबानी आहे, हे गोंद आर्ट आहे, हे टेक्स्चर आर्ट आहे आणि हे सगळे मुलांसाठी फ्रीज मॅग्नेट्स आहेत, जे फनी टेक्स्टपासून बनवले आहेत. हे सगळे वॉल हँगिंग्स आहेत. हे सगळं माझं मी हँडमेड बनवलेलं आहे.
पण ही संकल्पना तुम्हाला कशी निर्माण झाली?
ॲक्च्युली मला ड्रॉइंगची आणि याची आवड होती आणि मला कसं आहे की मला प्रत्येक गोष्ट नव्याने शिकायला आवडते, नवीन नवीन आर्ट फॉर्म. तुम्हाला दिसतील तर हे एक आर्ट फॉर्म नाही आहे, हे मल्टिपल आर्ट फॉर्म्स आहेत जे मी सगळे ट्राय केलेले आहेत आणि याच्यासाठी मी कोणता कोर्स वगैरे लावले नाही आहेत, सगळे यूट्यूबवर बघून बघून केलेले आहेत.
मग तुम्हाला आत्ता ग्राहकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
मला ग्राहकांचा प्रतिसाद चांगला मिळतो. जेव्हा दिवाळी, क्रिसमसचे जेव्हा हे असे जे NGOs organise करतात स्टॉल्स आणि एक्झिबिशन, तेव्हा मी असं डिस्प्लेला ठेवते आणि जे मटेरियल, जे वस्तूला जास्त ऑफर येतात, म्हणजे डिमांड आहे, ते आम्ही बनवून ठेवते परत. मग जेव्हा पण कधी एक्झिबिशन आणि स्टॉल्स असतील तेव्हा मग मी डिस्प्ले लावते त्याचा.
बरं, आता एक्झिबिशनच्या इथे तुम्ही स्टॉल लावता, परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही
याच्या व्यतिरिक्त मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर कस्टमाइज ऑर्डर येतात किंवा म्हणजे जर दाराच्या नवीन घराच्या नेमप्लेट्स असतील, मी डिरेक्टली वॉलवर पण पेंटिंग्स करते. मला तसे वॉल पेंटिंगच्या बऱ्याच ऑर्डर येतात, डिरेक्टली हॉलला पेंटिंग किंवा टेक्स्चर आर्टच्या वगैरे. जे पण रिनोव्हेशनची घरं असतात ना, त्याचे मग मी ऑर्डर्स घेते. नेमप्लेट्सच्या ऑर्डर येतात, त्या सगळ्या कस्टमाइज असतात त्यांच्या रिक्वायरमेंट.
बरेच वेळेला पाहिलं जातं की आज प्रत्येक महिला म्हणते की उद्योग पाहिजे, उद्योग पाहिजे, तर तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
नाही, हे आपण करू शकतो, पण याला कसं आहे की तुमचं मार्केटिंग स्किल पण तेवढंच पाहिजे. मार्केटिंग स्किल पाहिजे, तुमचं सोशल टच तेवढा पाहिजे, तुमचे कॉन्टॅक्ट एवढे पाहिजे की तुम्हाला ऑर्डर्स मिळतील. आणि याच्यासाठी आपल्याला स्वतःलाच एफर्ट्स घ्यायला लागतात. आपली ॲडव्हर्टाईज, आपले पोस्ट, आपले जेवढे पण रील्स, व्हिडिओ आहेत ते कंटिन्यूस तुमचे तुमच्या जो सोशल मीडिया अकाउंट आहे त्याच्यावर गेलं पाहिजे. आणि तुमच्या हे जो डिस्प्ले आहे ना, हा प्रत्येक वेळी तुम्ही एकही चान्स न सोडता सगळीकडे लावला तर तेवढे तुमचे कॉन्टॅक्ट वाढत जातील. आणि मी कसे कार्ड्स पण ठेवते, मी वर्कशॉप पण घेते, विकेंड्सला वर्कशॉप ठेवते मी, 2 डेजचा, 3 डेजचा, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही.
मग त्याला प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो?
हां, मुलांचा कसं समर वॅकेशन आणि दिवाळी वॅकेशनमध्ये प्रतिसाद चांगला मिळतो, ऑनलाईनला चांगला मिळतो.
महिलांनी स्वतः तयार केलेल्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन ऐरोलीतील सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनच्या मैदानात भरवण्यात आलेले. या प्रदर्शनामध्ये राज्यातील विविध जिल्ह्यातून 75 स्टॉल महिलांनी उभे केले होते. Garudzep या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या 22 वर्षापासून महिलांच्या सक्षमीकरणासाठी कार्य करत आहे. गरुड झेपला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आहे. गरुड झेपच्या माध्यमातून नुकताच महिलांसाठी ऑनलाईन महाराष्ट्राची लाडकी उद्योजिका ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली. या स्पर्धेमध्ये असंख्य महिलांनी सहभाग घेतला होता. नवी मुंबईतील ऐरोली नगरात प्रदर्शन भरवण्यासाठी ज्येष्ठ समाजसेवक, उद्योजक, राजकारणी व साहित्यिक विजय चौगुले यांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे आयोजिका कुलकर्णी यांनी सांगितले. विजय मे महिन्यामध्ये भव्य असं महिलांच्या सक्षमीकरणासाठी व त्या स्वतः उद्योजिका बनाव्या यासाठी प्रदर्शन भरवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रदर्शनाला समाजसेविका चांदणी चौगुले यांनी भेट घेऊन महिलांशी हितगुज केले व त्यांना शुभेच्छा दिल्या.
आजचा दिवस बघायचा नाही तर आपल्या भवितव्याचं प्लॅनिंग कसं होईल हे काम गरुड झेप आपल्या हातात हात घालून करणार आहे. आणि सगळ्यांना एका व्यासपीठात खाली आणण्यासाठी आमच्यासाठी हा आम्ही प्लॅटफॉर्म निर्माण केला आणि सगळ्या महिला आमच्यासोबत आल्या आणि आम्ही यांना स्पष्ट कल्पना दिलेली होती की व्यवसाय करत असताना तो आपण कसा करतो, किती जाहिरात करतो यावर तो अवलंबून नाही, तर तो कायम ग्राहकांच्या स्मरणात राहिला पाहिजे. 10 मिनिटं जरी माझं प्रोडक्ट पाहिलं तरी त्याच्या ते आयुष्यभर स्मरणात राहिलं पाहिजे, अशी जाहिरात करा. असं आम्ही या स्पर्धा जशी सुरू केली तसं सांगत होतो. आमचा नवीन डोलारा आहे, आम्हाला मान्य आहे की आम्ही निश्चितपणे कुठेतरी कमी पडलो असू, परंतु या सगळ्या माध्यमातून गृहोद्योग कंपनी केलेली कल्पनाताईंची गरुड झेपच्या बँड खाली पहिली कंपनी आहे. या प्रोडक्ट्सला आमचे सुनील राय थत्ता, जालना इंडस्ट्रीज यांनी देखील भरभरून प्रेम दिला आणि आशीर्वाद दिला.
लाडक्या बहिणी होत्या, आता साहेबांनी लाडक्या उद्योजिका जाहीर केल्या. साहेब म्हणतात एक दिवस नाही, 7 दिवस प्रदर्शन झालं पाहिजे.
Thank you. हे आपले उपवासाच्या पदार्थामध्ये बटाटा शेवचा चिवडा.
साहेब, या वर्षाताई आहेत, संभाजीनगरहून आहेत. अख्खा मराठवाडा यांनी या स्पर्धेसाठी पिंजून काढलेला आहे.
कशापासून बनवली?
कम्प्लिटली नॅचरल माती आहे.
जेवल्यानंतर आपण रोज गुलाबजामुन खाऊ शकत नाही, मिठाई खाऊ शकत नाही, पण तुम्ही जेवल्यानंतर रोज एवढा जरी गोड खाल्ला तरी ॲसिडिटी आणि ॲटलिस्ट पचनशक्ती आपली चांगली होऊ शकते. तर वाईला, साताऱ्याला माझी शेती आहे, माझे आईवडील करतात आणि आमचं हे घरचं प्रोडक्ट आहे. आम्ही केमिकल फ्री शेती करतो, कुठलंच केमिकल फर्टिलायझर वापरत नाही. गेली 8 वर्ष झालं PGS India ऑर्गॅनिकचं आम्हाला सर्टिफिकेशन आहे. हेच की घरामध्ये कुठलाही ऑलरेडी आजार नाही आहे, पण न येण्यासाठी बाहेरच्या गोष्टी बघितल्यानंतर आम्ही सुरुवात केली आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला सर. हे आमचं क्यूब सर आहे, ही ढेप आहे, हळद आहे, म्हणजे सगळ्यात आमची शेती ऑर्गॅनिक झाली, पण आम्ही हे दोन प्रोडक्ट रेडी आहे सर तुमच्यासाठी.
खरं म्हणजे हा देश तरुणांच्या हाती असला पाहिजे असं आम्ही 22 वर्ष आमच्या NGOचे आमचे सर्वेसर्वा सिसोदिया सर, आमचे JNC न्यूजचे आबा यांच्या सानिध्यात आम्ही लहानाचं मोठं झालो. आबा हे भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि या सगळ्या मंडळींच्या सहवासात आम्ही महिला सबलीकरण शिकलो, महिला व्यावसायीकरण शिकलो आणि या सगळ्यांनी आम्हाला एवढ्या चांगल्या पद्धतीनं घडवलं की आम्हाला स्पर्धा आमचं सेक्शन 8 सुरू केल्यावर काय घ्यावी तर ती देखील व्यवसाय स्पर्धा घ्यावी असं आमच्या ज्यांच्या प्रेरणेनं लक्षात आलं असे आबा शिंदे आपल्यासोबत आहेत, जे की JNC news स्वतः चालवतात. आबांच्या प्रेरणेतून उभा राहिलेला हा कार्यक्रम आहे. त्याच पद्धतीने आम्ही काम करतो. आमचे मार्गदर्शक आबा शिंदे, आम्ही नेहमीच महिलांच्या हिताचे काही ना काही विषय घेऊन येत असतो, परंतु आम्हाला सांगताना अतिशय आनंद होतो. या ऐरोलीमध्ये आम्ही चौगुले साहेबांना ओळखत पण नव्हतो, परंतु आम्ही ते पटणीचं ग्राउंड जेव्हा बघायला गेलो कार्यक्रमासाठी, तिथे बांबू लावणाऱ्या 4 मुलांनी आम्हाला सांगितलं, मॅडम तुम्ही चौगुले स्टेडियमवर जा, तुमच्याकडे मॅनपॉवर कमी आहे, साहेब तुम्हाला सहकार्य करतील. आणि खरोखरच साहेबांनी त्या मुलांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला खूप सहकार्य केलं. आम्ही साहेबांकडे आलो, आम्ही त्यांना कुठलीही ओळख दिली नाही, काहीच नाही. आम्ही त्यांना सरळ म्हणालो, आमची अशी अशी स्पर्धा आहे आणि आम्हाला तुमचं हे मैदान हवं. त्यांनी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता आम्हाला सांगितलं, ठीक आहे, तारीख रिकामी असेल तर आम्ही तुम्हाला ही देतो. आणि या सगळ्यांच्या सहकार्याने हे आज जे व्यवसायांचे स्टॉल प्रदर्शन आहे ते यशस्वी होताना दिसतंय. कारण जरी इकडे क्राऊड कमी असला तरी या सगळ्या स्टॉलधारकांना माहिती आहे की गरुड झेपने तुम्हाला सेल्स होईल किंवा बिझनेस होईल हा शब्द दिलेला नव्हता, तर गरुड झेपने सांगितलेलं होतं, बायांनो किती दिवस एका ठिकाणची थैली उचलायची आणि दुसरी स्टेशन गाठायची, आपल्याला व्यवसायात स्थिर व्यासपीठ मिळालं पाहिजे. आणि त्या स्थिर व्यासपीठाच्या माध्यमासाठी आम्ही हा स्टॉल प्रदर्शन हे एक माध्यम निवडलं आणि याच्यात आम्हाला भरभरून यश आलं. सगळ्या माता भगिनी महाराष्ट्रातून आमच्याकडे आल्या. आमची ऑनलाईन स्पर्धा होती, सर्वोत्कृष्ट जाहिरात आणि सर्वोत्कृष्ट क्वालिटी. याच्यात या सर्वोत्कृष्ट क्वालिटीच्या ज्या गृहिणी होत्या त्यांचं उत्पादन आम्ही कंपनी करू शकलो, त्याचं प्रायव्हेट लिमिटेडमध्ये रूपांतर करू शकलो. याचा गरुड झेपची डायरेक्टर या नात्याने मला सार्थ अभिमान वाटतो. आणि माझ्या पाठीशी खरं म्हणजे भाऊ कोणाला म्हणावं तर बहिणीला काय लागतं हे ओळखणाऱ्याला भाऊ म्हणावं, पण आज विजय सरांना मला भाऊ म्हणावं असं वाटतं, कारण माझ्या ज्या व्यावसायिकांच्या प्रतिभावना होत्या त्यासाठी त्यांनी मला मदत केलेली आहे. राजकारण आम्ही करत नाही, मी आधीच तुम्हाला सांगितलं, परंतु निरपेक्ष भावनेने त्यांनी आम्हाला मदत केली. त्यामुळे गरुड झेप ही कायम साहेबांच्या ऋणात राहील.
एकंदरीत किती स्टॉल या ठिकाणी आहेत?
75 स्टॉल एकंदरीत या ग्राउंडवर आपण लावलेले आहेत आणि सांगताना आनंद होतो की सगळ्या प्रकारचे स्टॉल आम्हाला इथे बघायला मिळालेले आहेत.
आमचा हा ढोकळा आहे, ढोकळा प्रेमिक्स आहे आमचा.
मला वाटतं एवढं सगळं बघितल्यावर साहेबांनी
तुम्ही अगोदरच हे करून ठेवलंय का? हे भाऊ
दादा, या ठिकाणी महिलांसाठी एक गृहोद्योग एक प्रदर्शन भरवलेलं आपण स्वतः या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेष करून म्हणजे या ठिकाणी एक लाडकी बहीण म्हणून जी योजना राबवली त्याचा महिला खुश होत्या, परंतु आज स्वतः सुद्धा या ठिकाणी आता त्या उद्योग सुरू करतायत आणि एका दिवसासाठी आहे, परंतु आपण सुद्धा सांगितलेलं आहे की बाबा तुम्हाला 8 दिवसाचं मी या ठिकाणी मदत करतो, तर काय सांगाल या संदर्भात?
जर महिला स्वतःच्या पायावर उभा राहत असेल तर त्यांना प्रोत्साहित करणं, त्यांना कॉपरेशन करणं हे आपलं अधिकारच आहे. म्हणून त्याच्यामुळे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या लाडक्या बहिणींना ताकद देण्याचं पहिल्यापासून दृढ निश्चय केलेला आहे. आणि या इथल्या लांबून आलेले आहेत, नागपूर, औरंगाबाद वगैरे या ठिकाणांनी ऐरोलीतले काही लोक आहेत. त्याच्यामुळे एक वाटतं की आपल्या इथं पिकते पण विकत नाही अशातला प्रकार आहे, तर विकण्यासाठी त्यांना हे मार्केट अवेलेबल करून द्यायला पाहिजे. त्यासाठी मी कटिबद्ध असणार आणि लवकरच त्यांच्यासाठी मी काही गोष्टी करून द्या.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
My passion, my vision, my passion, my vision.
Sir, FNI मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी MD Prachi Bhosale, so Swapna Kadam CMD आहेत. आम्ही सगळे तुमचं स्वागत करतो. मुळात महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टी प्रमोट करण्यामागे रिझन हेच आहे, महिलांचं सक्षमीकरण आणि महिलांचं आरोग्य यावर आम्ही काम करायला गेल्या 4 महिन्यापासून सुरुवात केली आणि जवळजवळ 2500पेक्षा जास्त महिला आमच्याबरोबर काम करत आहेत. आणि महाराष्ट्रातला जो महत्त्वाचा जो मुद्दा आहे किंवा समाजातला जो महत्त्वाचा मुद्दा आहे मासिक पाळी, यावर आम्ही काम करतोय. महिला या 5 दिवसामध्ये कशी सुरक्षित राहील, तिचे 5 दिवस आनंदाचे कसे जातील यावर आम्ही काम करतोय. बघू शकता आमचे जे प्रोडक्ट आहेत जे अँटीबॅक्टेरियल आहेत, ज्यामुळे हे 5 दिवस आनंदाचे जातील. तसंच म्हणायला गेलं तर आज प्रेग्नन्सीचा खूप मोठा इश्यू आहे. त्या प्रेग्नन्सी किंवा आईला मातृत्वाचं सुख देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. अशा 9 प्रेग्नन्सी केसेस गेल्या 4 महिन्यामध्ये सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि बऱ्याच महिलांची पाळी सुरक्षित आहे. सो तुम्हा सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सुनील चौगुले स्पोर्ट्स क्रीडांगणावरती आज महिलांसाठी गरुड झेप ही जी एक सामाजिक संस्था आहे, त्या माध्यमातून ज्या गृहिणी गृहउद्योग बनवतात त्यांना एक बाजार मिळाला पाहिजे, बाजारपेठ मिळाली पाहिजे म्हणून त्याचे अथक प्रयत्न अनेक वर्ष करतात आणि त्याच माध्यमातून आज आपल्या या क्रीडांगणावरती 75 स्टॉल लागलेले आहेत. आपण या ठिकाणी सर्व स्टॉलची पाहणी केलेली आहे. काय वाटतं तुम्हाला की या ठिकाणी ज्या महिलांनी हे केलेलं आहे?
गरुड झेपनी जे हे सादर केलेलं आहे महिलांसाठी, महिला उद्योजक जे घरी होम प्रोडक्ट्स वगैरे बनवतात त्यांना एक प्लॅटफॉर्म देण्यासाठी त्यांनी ही एक छोटीशी बोलतात ना आपण महिलांसाठी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रत्येक महिला घराबाहेर येऊनही आपापले छोटे छोटे प्रोडक्ट्स, त्याच्यामध्ये कल्पना कुलकर्णी यांनी प्रत्येक महिलांना घराबाहेर आणलं आहे, ते काय होममेड प्रोडक्ट बनवू शकतात काय, आणि अक्षरशः इतकं छान महिलांनी प्रोडक्ट बनवलं आहेत की महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यातून महिला इकडे आल्यात आणि त्यांनी हे प्रदर्शन सादर केलेलं आहे.
मला अक्षरशः त्या महिलांचा खरंच खूप प्राऊड फील होतो की घर सांभाळून ते बाहेर निघाले आहेत स्वतःची एक ओळख निर्माण करण्यासाठी. ह्या ओळख निर्माण करताना ना कोणी वयाची आड धरली आहे ना काही नाही. प्रत्येक वयाच्या लेडीज इकडे आलेल्या आहेत, दूर दूरवरून आलेल्या आहेत. आणि फक्त मी सांगायला येईल की कल्पनाताईंना की आपण खूप शॉर्ट नोटीससाठी हा कार्यक्रम ठेवला. हा कार्यक्रम आपण ॲटलिस्ट 2 ते 3 दिवस राबवायला हवा होता. प्रत्येक महिलांकडे सुंदर सुंदर आकर्षित खाण्यापिण्याची खूप छान साऱ्या गोष्टी आहेत. नेक्स्ट टाईम जेव्हा आपण हा कार्यक्रम भरवू Garudzep द्वारा, तर मी नक्की कल्पनाताईंना विनंती करेन की हा 2 ते 3 दिवसासाठी असावा आणि प्रत्येक महिलांनी ह्या प्रोग्राममध्ये सामील व्हावं ही मी त्यांना विनंती करेन.
पण या ठिकाणचे जे स्टॉल आहे ते नैसर्गिक म्हणजे जे निसर्गमुक्त अशा ज्या काय स्टॉल्स आहेत, होम प्रोडक्ट जे आहेत किंवा महिलांनी स्वतः घरी बनवलेले आहेत की आता एक बघितलं की आपण देवाला हार घालतो, ती फुलं असतात, ती कुठेतरी आपण डस्टबिनमध्ये टाकतो, निर्माल्यामध्ये टाकतो, परंतु त्याची सुद्धा संकल्पना अशी केलेली की त्याचा सुद्धा यूज चांगला व्हायला पाहिजे असं सुद्धा केलेलं आहे.
येस, हां. होम प्रोडक्ट आहेत.
त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, खरंच महिलांचं ना मी कौतुक मानते. काही महिलांनी जे कलर्स असतात, जे आर्टिफिशियल असतात, काहींनी ते फुलांपासून तयार केलेत. त्या सुक्या फुलांचं त्यांनी अगरबत्ती बनवली आहे, कोणी धूप बनवलं आहे, कोणी लाईक कलर्स, आणि ते इतक्या छान पद्धतीने मार्केटमध्ये आणतात की ऑर्गॅनिक कलर्स आहेत ते, ऑर्गॅनिक धूप येतात ना, केमिकल मिक्स आहेत ना काही नाही. काहींनी हळदीचे प्रोडक्ट्स आणलेत, होम प्रोडक्ट्स आणलेत. तुम्ही बघणार ना, सगळं तुम्हाला इथे नैसर्गिक भेटेल आणि मला तर ते खूप आवडलेलं आहे.
पण आता या 75 स्टॉलमध्ये बऱ्याचशा महाराष्ट्र राज्यातून विविध जिल्ह्यातून आलेले आहेत, परंतु 21व्या शतकातलं अद्ययावत शहर म्हणून मुंबईकडे पाहिलं जातं आणि ऐरोली म्हणजे विजय चौगुले साहेब असं एक समीकरण झालेलं आहे. परंतु प्रत्येक वेळेला ते कोणती संस्था असेल सामाजिक, तर त्याला मदत करण्याचं त्यांचं फार मोठं एक ध्येय असतं. पण आता महिलांच्या बाबतीत त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रदर्शनामध्ये स्वतः व्हिजिट दिले, त्यांनाही बरं वाटलं. पण असा आत्ता आपल्या ज्या स्थानिक महिला ज्या आहेत त्या प्रत्येक वेळेला म्हणत असतात की आम्हाला काहीतरी उद्योग द्या, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मी गेले काही दिवस झाले मी ह्याच्यावरती अभ्यास करते की आपल्या ह्या ऐरोलीतल्या महिलांनी बाहेर पडावं, त्यांनी कामासाठी लाईक तयार व्हावं, त्यांना एक प्लॅटफॉर्म मी तयार करून द्यावं आणि मे बी लवकरात लवकर तो प्लॅटफॉर्म तयार होईल आणि मी त्यांच्या मदतीसाठी पुढे येईल. मी ह्या महिलांना आश्वासन देते आणि मी प्रत्येक महिलांना तेच सांगते की तुम्ही घराबाहेर पडा, तुम्हाला जी काही मदत लागेल, मी आहे, चौगुले साहेब आहेत, तुम्ही बिंदास या, आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या प्रत्येक कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तुमची मदत करून द्यायला तयार आहेत. आणि ह्याचप्रमाणे मी तुमच्या सांगेल की सध्या सारथी गाडी ही आपल्या गव्हर्नमेंटनी अवेलेबल केलेली आहे बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार म्हणून.
जे कोणीही ग्रॅज्युएट असेल, त्यांनी जॉब नाही करत आहे, काही नाही, स्वतःचा स्टॉल टाकायचा आहे. त्याच्यामध्ये स्टॉलमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत गाड्या अवेलेबल आपल्याकडे. प्लस कोणाला ऑटो रिक्षा किंवा ओला गाडी हवी असेल तरीही आम्ही तुमची मदत करायला तयार आहेत. तुम्ही कॉन्टॅक्ट करा, सारथीच्या रूपात तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींची मदत होईल. फक्त तुम्ही मदतीसाठी आवाज द्या, आम्ही तयार आहोत.
बरं, सारथीचा हा विषय तुम्ही घेतला. आज प्रत्येक महिलेला ड्रायव्हिंग म्हणजे ज्याला ड्रायव्हिंगसुद्धा येणं गरजेचं आहे, प्रशिक्षण मिळालं पाहिजे.
हां. हां, ड्रायव्हिंग, हां. हां.
परंतु त्यासाठी आत्ता आजही कोणाचं सहकार्य मिळालं नाही, नवी मुंबई महानगरपालिकेचं सुद्धा मिळत नाही. तर त्या संदर्भात आपण महिलांना पहिलं ट्रेनिंग देणं की स्वतःचं वाहन स्वतः चालवलं पाहिजे?
नाही, पण तुम्ही जे बोललात ते राईट आहे. आता जे साई सारथीसाठी येतात, मी हा प्रश्न त्यांच्यासमोर मांडते की तुम्हाला ड्रायव्हिंग येते का? तर आपण पालिकेकडून ही पण त्यांना सुखसुविधा अवेलेबल करून देता येईल ह्याच्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. होप सो ह्या लवकरात लवकर त्यांना ड्रायव्हिंग फ्रीमध्ये अवेलेबल मला करून देता येईल.
धन्यवाद.
आपण कार्यक्रमाला 5च मिनिटात सुरुवात करणार आहोत.
या ठिकाणी एक महिलांसाठी एक गृहउद्योगाचं एक प्रदर्शन भरवलेलं आहे. आपण या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. आपला प्रोडक्ट काय आहे आणि त्याचा फायदा नागरिकांना काय होतो?
नमस्कार, मी रुपाली देशमुख. मी आज इन्स्टंट रेडी टू कुकचे प्रीमिक्सेसचा स्टॉल लावलेला आहे. आमची फॅक्टरी रबाळे MIDC इथे आहे आणि आजच्या काळाच्या गरजेनुसार वर्किंग वुमन्सना हे खूप हेल्पफुल माझे प्रोडक्ट्स आहेत. हे प्रोडक्ट्स विदाऊट प्रिझर्वेटिव्ज आहेत, आर्टिफिशियल कलर नाही आहे किंवा आर्टिफिशियल टेस्ट नाही आहे.
आपण शांती पाटाने या समारंभाची सुरुवात केलेली आहे.
ह्याची शेल्फ लाईफ 6 मंथ आहे आणि हे रेडी टू कुक प्रमाणे इन्स्टंट 2 या 3 मिनिट्समध्ये तयार होतात.
आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी चैताली मॅडम चटर्जी या देखील व्यासपीठावर आलेल्या आहेत.
तर काही प्रोडक्ट्स हे आपल्याला डायरेक्ट हॉट वॉटरमध्ये यूज करायचे आणि काही प्रोडक्ट्स हे आपल्याला त्याचं डव बनवून तयार करायचे.
तरी आपण सगळ्यांनी व्यासपीठावर या, म्हणजे आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात करता येईल.
एकंदर या प्रोडक्टला महिला म्हणजे ग्राहकांचा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतो आता?
पटापट समोर खुर्च्यांवर येऊन बसा, म्हणजे आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करता येईल.
या प्रोडक्टसाठी मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे लोकांकडून. थालीपीठ आणि पकोडा आणि मिसळ या 3 प्रोडक्टसाठी तर आवर्जून लोकांनी आम्हाला रिव्ह्यूज दिलेले आहेत की खूप चांगली टेस्ट आहे आणि अगदी आम्ही घरात जसे बनवतो त्या पद्धतीने हे प्रोडक्ट्स आम्हाला इथं खायला भेटलेले आहेत.
शीतलताईंना विनंती करते, पुढचे सत्र हातात घ्या.
तर मला त्यांनी खूप चांगला रिव्ह्यू दिलेला आहे.
याचं मार्केटिंग आता तुम्ही कसं करताय?
मार्केटिंग आता आम्ही सध्या ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे. ऑनलाईनमध्ये आम्ही डिजिटल ॲमेझॉनवरती हे प्रोडक्ट्स माझे अवेलेबल आहेत सर्व. शिवाय तुम्हाला डायरेक्ट रेडी टू ईटमध्ये लगेच हवे असतील तर तुम्हाला झोमॅटो आणि स्विगीवरती हे प्रोडक्ट्स माझे अवेलेबल आहेत, जे डायरेक्ट बनवून तुम्हाला खायला भेटतील.
सगळेजण पटापट सभा मंडपाकडे या, स्टेजकडे या.
मग इथे ऑफलाईन ऑनलाईन मार्केटिंग आहे, तर तुम्हाला आता ऑफलाईनला जास्त प्रतिसाद मिळतो की ऑनलाईनला मिळतो?
आपला बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण लवकरच सुरू करत आहोत.
दोन्हीलाही आहे, पण एक्झिबिशन्समध्ये आम्हाला याचा खूप चांगला ऑफलाईन जे आपण म्हणतो त्याच्यात एक्झिबिशनला आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
आता अनेक महिला म्हणतात की आम्हाला काहीतरी उद्योग पाहिजे, उद्योग पाहिजे, गृह उद्योग पाहिजे.
तुमचं जे प्रॉडक्ट आहे, ज्या अशा महिला आहेत तयार होतात, तर त्यांना तुम्ही काय सहकार्य किंवा मार्गदर्शन किंवा उद्योग सुरू करण्यासाठी काय तुमच्याकडून सहकार्य होणार आहे का?
हो, निश्चित. हर्बियज कंपनी ज्यांना कुणाला घरातून कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल तर कंपनी चॅनल पार्टनरची तुम्हाला ऑफर देते, अपॉर्च्युनिटी देते की तुम्ही कंपनीचे चॅनल पार्टनर म्हणून तुम्ही रील सेलिंग करू शकता आमचे प्रोडक्ट.
आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या आहात. बऱ्याच जणींना 10 वाजता ट्रेन आहे असं आधीच तुम्ही मला सांगितलं.
की जेवढे पुरुषांचे उद्योग भरभराटीला येतात त्यापेक्षा दीड पटीने महिलांचे उद्योग हे भरभराटीला येतात.
मी तात्यासाहेब भीमराव खरात, एज्युटेक कंपनीमध्ये विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी वाढेल याच्यावरती आम्ही फ्री काउन्सिलिंग करतो.
आणि त्याचं कारण जेव्हा आम्ही शोधलं तेव्हा असं लक्षात आलं की ज्या वातावरणामध्ये ती स्त्री लहान बालिकेपासून मोठी होत जाते, तिच्यावर जे संस्कार होतात घरामध्ये, समाजामध्ये, ते देण्याचे संस्कार.
ही संकल्पना सर कधी आली? कोविड झाल्यानंतर. कोविड झाल्यानंतर सगळ्या क्षेत्रामध्ये बदल झाले, बरोबर? सर्व क्षेत्रामध्ये बदल झाले, परंतु शैक्षणिक क्षेत्रामध्ये कुणीही बदल केलेला नाही. तो ब्लॅकबोर्ड, व्हाईट चॉक, शिक्षक उभा राहून शिकवणे हाच कॉन्सेप्ट होता.
ती लहान असते, आईच्या बाजूला बसते, आई घरात स्वयंपाक करायचा म्हणून भाजी चिरत असते, ती तिला भाजी निवडायला मदत करते किंवा ती अमुक करते.
म्हणून आमच्या कंपनीचे सर्वे सर श्री निलेश खेडेकर हे पुण्यातून आहे. त्यांच्या डोक्यात अशी कल्पना आली की सगळ्या क्षेत्रामध्ये बदल झाले, परंतु एज्युकेशन क्षेत्रामध्ये कुणीही बदल केलेला नाही.
मग कुणी पाहुणे आले, आई मुलीला सांगते बेटा पाणी देऊन ये, आई चहा देऊन ये. लग्न झालं त्यावेळेस ती म्हणते तुझ्या सासरी गेल्यानंतर कोणी तुझ्यात सगळ्यांना तू समाधानी ठेव, आपल्या यजमानांना समाधानी ठेव.
त्यांच्या डोक्यात कल्पना आल्यानंतर Mahesh tutorial class, Mahesh Shetty sir यांना भेटून त्यांनी काय केलं माहिती आहे का?
ही देण्याची जी भावना आहे, हे संस्कार मुलींमध्ये होत असतात आणि या संस्कारात घडत घडत ती मुलीची स्त्री होते.
सरांसमोर कल्पना मांडली, म्हणजे अशी ही केली की मला एज्युकेशन QR कोडमध्ये आणायचं आहे आणि युनिफॉर्म बेस्ड एज्युकेशन मला पूर्ण भारतभर पोचवायचं आहे.
आणि म्हणून उद्योगासाठी जसं मी सांगितलं की मला काय मिळतंय हे दुय्यम पडत मी काय देऊ शकतो, ग्राहकांना मी काय देऊ शकतो, ग्राहकांच्या सॅटिस्फॅक्शनपर्यंत मी कसं जाऊ शकतो, हे जर तुम्ही प्राथमिक ध्येय ठेवलं तर पैसा, अर्थार्जन हे
म्हणजे याचा अर्थ असा की मी मुंबईचे शिक्षक ग्रामीण भागात घेऊन जाऊ शकत नाही किंवा ग्रामीण भागातली मुलं इथं आणू शकत नाही, बरोबर आहे? ते करू मग कसं केलं पाहिजे? मग सरांनी काय केलं माहिती आहे का? महेश शेट्टी सराकडून 70 शिक्षक हायर केले आणि स्वतःचे 2 व्हिडिओ ठाण्यामध्ये रेकॉर्डिंग स्टुडिओ केला आणि त्याच्या तिथे गेल्यानंतर पूर्ण स्टेट स्टेट गव्हर्नमेंटचा जो सिलेबस आहे तो पूर्ण रेकॉर्डिंग केला आणि पूर्ण रेकॉर्डिंग केल्यानंतर त्या चॅप्टरला ते रेकॉर्डिंग केलेले QR code दिले आणि तो सिलेबस पूर्ण केला.
अर्थार्जन याला जर तुम्ही दुय्यम स्थान दिलं आणि देण्याच्या वृत्तीला जर तुम्ही प्राथमिक स्थान दिलं तर तुमचा व्यवसाय भरभराटीस आल्याशिवाय राहू शकत नाही. आणि कुठलंही चांगलं काम करायचं असेल ताई तर पैशा वाचून कोणतंच काम घडत नाही. काम चांगलं असेल, तुमची भावना प्रामाणिक असेल, तुम्ही तुमच्या व्यवसायाशी प्रामाणिक असाल तर पैसा आपोआप उभा राहतो, आपोआप उभा राहतो.
त्याच्यानंतर त्या बुकमध्ये प्रश्नाची उत्तरं दिली, त्याला पण QR code दिला.
तसंच आपल्याला वाटत प्रयत्न करतो, त्या प्रयत्नाला यश येतं.
तर विद्यार्थ्याचा अभ्यास किती झाला आहे ही बघण्याची सोय म्हणून असाइनमेंट टेस्टसुद्धा दिली.
आणि याच माध्यमातून कल्पनाताईंनी हे जे तुमच्या पाठीशी उभं राहण्याचं नव्हे तर हातात हात घेऊन पुढे घेऊन जाण्याचं जे धोरण स्वीकारलेलं आहे त्यामध्ये खारीचा वाटा म्हणून फायनान्शियल कसं टायअप करता येईल या संदर्भामध्ये मी स्वतः प्रयत्न करतोय.
तर हा कॉन्सेप्ट हा सरांनी आणला. म्हणजे याचा अर्थ असा की मुलाची गुणवत्ता वाढेल. 4 बेसिक नीड आहेत. अंडरस्टँडिंग झालं पाहिजे, नॉलेज मिळालं पाहिजे, रायटिंग प्रॅक्टिस झालं पाहिजे, रिव्हिजन झालं पाहिजे आणि मुलाची स्वतः टेस्टिंगही झाली पाहिजे.
या तुमच्या सर्व भगिनींना Garudzep घेण्यासाठी तुमच्या पंखांना बळ मिळो एवढी शुभेच्छा एवढी देतो.
ह्या सर्व गोष्टी आपल्या बुकमध्ये आहेत आणि आपली कंपनी बुकसहित प्रोव्हाइड करते मुलांना. त्याच्यामुळे मुलाची गुणवत्ता नक्कीच वाढते.
धन्यवाद.
असा हा 3 वर्षाचा आमचा अनुभव आहे.